नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay shetkari raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव, आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay shetkari raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घ्या आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. आज आलेला कापूस बाजारभाव. पहिली बाजार समिती सिंधी सेलू कापूस मध्यम स्टेपल आवक एक हजार क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार दोनशे साठ रुपये क्विंटल. पुलगाव कापूस मध्यम स्टेपल आवक दोन हजार वीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार तीनशे एक रुपये क्विंटल. बार्शी टाकळी कापूस मध्यम स्टेपल आवक दहा हजार पाचशे क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर सात हजार चारशे एकाहत्तर रुपये क्विंटल. हिंगणघाट कापूस मध्यम स्टेपल आवक आठ हजार क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार दोनशे पंच्याण्णव रुपये क्विंटल. हिंगणा कापूस लोकल आवक सदोतीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर सात हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. मालेगाव मारेगाव कापूस लोकल आवक दोन हजार पाचशे अकरा क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे सत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे सत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार सत्तर रुपये क्विंटल. वरोरा मंडेली कापूस लोकल आवक नऊशे क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. उमरेड कापूस लोकल आवक अकराशे शेहेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार एकशे चाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल. अकोला बोरगावमंजू कापूस लोकल आवक तेराशे चौसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार तीनशे शहाण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार चारशे तेहतीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार चारशे एकाहत्तर रुपये क्विंटल. अकोला कापूस लोकल आवक दोन हजार सातशे त्रेपन्न क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार तीनशे एकतीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे शहाण्णव रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार चारशे एकाहत्तर रुपये क्विंटल. घाटंजी कापूस एल आर ए मध्यम स्टेपल आवक दोन हजार पाचशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार तीस रुपये क्विंटल. पारशिवनी कापूस एच फोर मध्यम स्टेपल आवक तेराशे शहात्तर क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल.
उमरखेड कापूस एच फोर मध्यम स्टेपल आवक ऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार शंभर रुपये क्विंटल. भद्रावती कापूस लोकल आवक अठराशे ऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार ऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे एक रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार पाचशे एकवीस रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती राळेगाव कापूस लोकल आवक तीन हजार क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार पाचशे एकवीस रुपये क्विंटल. सावनेर कापूस लोकल आवक दोन हजार पाचशे क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर सात हजार रुपये क्विंटल. नंदुरबार कापूस लोकल आवक एक हजार क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार ऐंशी रुपये क्विंटल. अमरावती कापूस लोकल आवक पंचेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. तरी होते तीन डिसेंबर दोन हजार चोवीस आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन सोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.